गणपतीचा सण वर्षाचा आला गं, गणपतीचा सण वर्षाचा आला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. गोरोबा काका मूर्ती घडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी. गोरोबा काका मूर्ती घडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी. आवडीने हा गणपती बसविला गं, आवडीने हा गणपती बसविला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. गणपतीचा सण वर्षाचा आला गं, गणपतीचा सण वर्षाचा आला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. लाविल्या पताका नामदेवाने, उगळीला चंदन एका हाताने. लाविल्या पताका नामदेवाने, उगळीला चंदन एका हाताने. अवघ्यान गुंपिल्या फुला फुलांच्या माळा गं, अवघ्यान गुंपिल्या फुला फुलांच्या माळा गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. गणपतीचा सण वर्षाचा आला गं, गणपतीचा सण वर्षाचा आला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं. वाजवी टाळ ज्ञान चोखोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा. वाजवी टाळ ज्ञान चोखोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा. दुर्वा घेऊनी कबीर माझा आला गं, दुर्वा घेऊनी कबीर माझा आला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. गणपतीचा सण वर्षाचा आला गं, गणपतीचा सण वर्षाचा आला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, बाप्पाची आरती जोरात गाई. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, बाप्पाची आरती जोरात गाई. मंगलमूर्ती जय घोष हा झाला गं, मंगलमूर्ती जय घोष हा झाला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं. गणपतीचा सण वर्षाचा आला गं, गणपतीचा सण वर्षाचा आला गं. धावत धावत गणपती बाप्पा आला गं, धावत धावत गणपती बाप्पा आला गं.